हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण ना फ्रेंड्स, आपल्याला उभे राहून काही आपण एक्सरसाइज पाहणार आहोत आणि आपण खाली मॅटवरती बसून काही एक्सरसाइज पाहणार आहोत. तर खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज आहेत. इथे तुम्हाला काही उड्या मारायच्या नाहीये, जम्प करायचं नाहीये, काहीही करायचं नाहीये. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या व्यवस्थित समजतील. आणि फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या पूर्ण शरीरावरील फॅट कमी करण्यासाठी आज आपण काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या एक्सरसाइज तुम्ही आरामशीर करू शकता. तुम्हाला ह्या स्टँडिंगच्या काही एक्सरसाइज आहेत ना त्या थोड्याशा तुम्हाला त्याचे 3-3 सेट मारायचे आहेत आणि त्यानंतर आपण खाली बसून आपली बॉडी नंतर आपल्या एक्सरसाइज नंतर आपली बॉडी दुखू नये म्हणून आपण त्यासाठी काही खाली बसून सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. त्या सुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुम्ही एक्सरसाइज करताय आणि जर तुम्हाला असं वाटतंय की तुमचे कंबर खूप दुखते, तुमचे पाय दुखतायत, तर फ्रेंड्स त्यासाठी आपण खाली बसून आपण काही असे व्यायाम प्रकार पाहणार आहोत जेणेकरून तुम्ही तुमचं फॅट लॉस सुद्धा करू शकता आणि तुम्हाला तुमच्या गुडघेदुखीपासून, कमरेदुखीपासून, पाठदुखीपासून आराम मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर फ्रेंड्स, इथे तुम्हाला एक्सरसाइज करण्या अगोदर वॉर्मअप करून घ्यायचा आहे. सेम आपल्याला नेक अप डाऊन करायचे आहे, नेक रोटेशन करायचं आहे, शोल्डर रोटेशन करायचं आहे, हँड रोटेशन, हिप रोटेशन, परत आपल्याला नी रोटेशन, अशा आपल्याला जे काही आपले सूक्ष्म व्यायाम आहेत ते तुम्हाला सुरुवातीला 5 मिनिटं करून घ्यायचे आहेत. इथे मी सुरुवातीला करून घेतलेले आहेत, तुम्हाला सुद्धा करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माहिती नसतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्यासाठी नक्की वॉर्मअपचा व्हिडिओ बनवेन. आणि माझ्या चॅनलवरती असे खूप सारे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. तर इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. जर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत एक्सरसाइज करताय, तुमचं सुद्धा पोट खाली आहे, तुम्ही दिवसभर आता सकाळपासून तुम्ही काही खाल्लं नसेल किंवा तुम्ही खाऊन तुम्हाला 2 किंवा 3 तास झालेले आहेत, तर तुम्ही माझ्यासोबत एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे 20 किंवा 30 असं काउंट करून आपल्याला एक सेट मारायचा आहे, त्यानंतर पुन्हा रिलॅक्स व्हायचं आहे, त्यानंतर दुसरा सेट मारायचा आहे. तुम्हाला जेवढे मारायचे तेवढे तुम्ही मारू शकता. जर तुमच्याकडे वेळ नाहीये तर फक्त 30-30चा एक एक सेट मारला तरीही चालेल. तर फ्रेंड्स, चला आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. इथे आपण मी इथे वॉर्मअप करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला शोल्डर एवढं डिस्टन्स ठेवायचं आहे आणि दोन्ही हात इथे आपल्याला समोर ठेवायचे. दोन्ही हातांच्या आपल्याला अशा बोटं आपली क्लोज करायचे आहेत आणि दोन्ही पाय आपल्याला ओपन ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे, त्यानंतर डावा पाय, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. 1 2 3 4, 5. जर तुमचा पाय वरती येत नसेल, सुरुवातीला जास्त वेट आहे, पाय वरती येत नाहीये, तर जेवढा येतोय तेवढाच घेऊन या, चालेल, पण तुम्हाला प्रयत्न करायचा आहे फ्रेंड्स. 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. असा तुम्हाला हा एक सेट झाला. थोडेसे तुमचे सुरुवातीला पाय दुखतील, सवय नसेल तर थोडे थोडे पाय दुखणार आहेत, पण तुम्ही दररोज प्रयत्न करा, हळूहळू करा, चालेल. यामुळे तुमच्या पूर्ण मांड्यांवरचा फॅट, कमरेवरचा फॅट, पोटावरचा फॅट नक्की कमी होईल. 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज पण खूप साधी आणि सिंपल आहे. यामुळे तुमच्या पूर्ण जो काही शरीरावरचा फॅट आहे ना तो कमी होणार आहे. आपल्याला सेम आपल्याला दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे, दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे, आपल्या मांडीच्या खाली इथे क्लॅप करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 more, 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. असे तुम्हाला अजून 2 सेट मारायचे आहेत. जर तुम्ही माझ्यासोबत एक्सरसाइज कंटिन्यू करताय तर व्हिडिओ स्टॉप करा आणि 2 सेट मारून घ्या, थोडा वेळ रिलॅक्स करा, 2 सेट मारा. आणि जर तुम्हाला कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत तर माझ्यासोबत तुम्ही एक एक सेट मारून कंटिन्यू एक्सरसाइज करू शकता. आपण इथे साईड बेंडिंग करणार आहोत. आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये ना 3 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात आपल्याला आपल्या मांड्यांवरतीच ठेवायचे आहे आणि इथे आपल्याला आपला डावा हात मांडीवरती ठेवला, उजवा हात आपल्याला श्वास घेत वरती उचलायचंय. इथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला 20 वेळा काउंट करा, होल्ड राहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. तर आपल्याला आपण आपला डावा हात उचलणार आहोत. इथे श्वास घेतला, श्वास सोडायचाय, खाली जायचंय. खाली गेल्यावरती नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं खाली जा. जर सुरुवातीला एवढंच होतंय एवढंच करा, पण हात स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. हात पूर्ण कानाला टच होऊन आला पाहिजे आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. तर आपल्याला हीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. तुम्ही पाहू शकता मी फक्त इथे 3 एक्सरसाइज केलेले आहेत. प्रत्येक एक्सरसाइजचा एक एकच सेट मारलाय तरी पण मला माझ्या फेसवरती, माझ्या पूर्ण शरीरावरती घाम आलेला आहे. जर तुम्ही विचार करा, जर तुम्ही ह्याचे 3-3 सेट मारले तर तुमचा फॅट लवकरात लवकर नक्की कमी होणार आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे इंटरलॉक केले, दोन्ही हात इंटरलॉक करून वरती सरळ स्ट्रेच ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला आपला पाय अल्टरनेट वरती उचलायचा, जेवढा होतोय तेवढाच. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता मला किती घाम आलेला आहे. जर तुम्ही विचार करा ह्याचे 3-3 सेट मारले तर तुम्हाला तुमच्या 8 दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं कठीण जाईल, जसं तुमची बॉडी हळूहळू तुम्हाला एक्सरसाइज केल्यानंतर हलकी हलकी वाटायला लागेल ना, त्यावेळेला तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. त्यामुळे फ्रेंड्स एक्सरसाइज नक्की करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना खाली लटकतोय तो कमी करायला नक्की मदत करणार आहे. इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचे दोन्ही पाय आहेत ना एकत्र जॉईन करून ठेवा. जर नवीनच असाल एक्सरसाइज करताय तर थोडासा गॅप ठेवा, चालेल. इथे मला सवय आहे त्यामुळे मी एकत्र जॉईन करून ठेवते. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, दोन्ही हात वरती. इथे श्वास सोडत हळूहळू खाली जायचं आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं खाली जा आणि इथे होल्ड राहायचंय सुरुवातीला.
होल्ड राहणार आहोत आपण. 10 काउंट करते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. इथे हात वरती घेऊन रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज आपण कंटिन्यू करणार आहोत. आपल्याला इथे श्वास घेतला, हात वरती, 1, पुन्हा वरती येताना श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली, 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. असे 3 सेट मारा, 20-20 वेळा काउंट करा आणि 3 सेट मारा. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, मला पूर्ण घाम आलेला आहे. त्यामुळे फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्यासोबत एक्सरसाइज करताय तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण तुमचं वजन किती किलो कमी केलं किंवा तुम्हाला किती कमी करायचंय हे सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर आपण खाली बसून काही असे छोटे व्यायाम प्रकार करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला जो काही कमरेचा त्रास आहे, पाठदुखीचा त्रास आहे, काही लोकांना गुडघेदुखीचा त्रास असतो, तर त्यासाठी आपण खाली झोपून अशा 2-3 एक्सरसाइज पाहणार आहोत, ज्याने तुम्हाला दिवसभर रिलॅक्स वाटेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा. तर आपल्या ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यावर आपल्याला थोडंसं थकल्यासारखं पण वाटेल. जर तुम्ही 3-3 सेट मारलाय तर तुम्हाला थकल्यासारखं वाटेल सुरुवातीला. त्यामुळे आपण खाली बसून आपल्या बॉडीला रिलॅक्स करणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला खाली मॅटवरती झोपायचं आहे. माझ्या चॅनलवरती खाली बसून जे काही व्हिडिओ आहेत ना त्या तुम्ही ह्या अगोदर कंटिन्यू करू शकता. इथे मी तुम्हाला आता झोपून काही एक्सरसाइज दाखवते मॅटवरती. तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र सरळ ठेवायचे आहे, थोडंसं गॅप ठेवा पायांमध्ये आणि इथे आपल्याला उजवा पाय वरती उचलायचा आहे सरळ. जर तुम्हाला सरळ होत नसेल तर जेवढा होतोय तेवढा वरती उचला, पुन्हा खाली ठेवायचा आहे, त्यानंतर लेफ्ट, त्यानंतर पुन्हा राईट, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 2 3 4. तुमचा जो काही ताण आहे ना तो तुमच्या पोटावरती येणार आहे फ्रेंड्स.
5 6 7 8 9 10 and relax. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. इथे व्हिडिओ खूप मोठा होतो आणि फ्रेंड्स तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, त्यासाठी तुम्हाला इथे मी काउंटिंग कमी करून तुम्हाला एक एक सेट दाखवत आहे. पण तुम्हाला इथे 20-20 वेळा काउंट करायचंय. जर सुरुवातच केली असेल तर फक्त 10-10चं काउंटिंग करा, चालेल. सुरुवातीला थोडं कठीण जाणार आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आपल्याला आणि आपले पाय तुम्हाला जेवढे शक्य आहेत ना तेवढे तुम्ही जवळ घेऊन या. तुमच्या इथे पाय खाली तुमच्या पायांना पकडायचे, हात जर पोचत असतील तर पकडा, नाहीतर हात सरळ ठेवले तरीही चालेल. आणि इथे तुम्हाला श्वास घेत तुम्हाला तुमच्या कमरेला, तुमच्या हिप्सला वरती उचलायचं आहे. आपण इथे श्वास घेणार आहोत. श्वास घेतला, तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्हाला तुमच्या कमरेला वरती उचलायचं आहे आणि इथे सुरुवातीला होल्ड राहायचंय. यामुळे ना तुम्हाला जर कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल, ज्यांचे गुडघे दुखत असतील त्यासाठी इथे रिलॅक्स वाटणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आणि असंच तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर 20 वेळा करायचं आहे. मी इथे तुम्हाला 10 काउंट करून दाखवत आहे. तुम्ही इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली, श्वास सोडला खाली. 3 4. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, तुमच्या हिप्सवरचा जो काही फॅट आहे तो कमी होणार आहे. तुम्हाला जर गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल ती सुद्धा बरी होणार आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा करायचं आहे. बघा तुम्हाला नक्की आराम वाटेल. सुरुवातीला जेवढं होतंय तेवढं करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर इथे नेक्स्ट, त्यानंतर आपण इथे पवनमुक्तासन करणार आहोत. यामुळे सुद्धा तुमच्या पोटावरचा फॅट कमी व्हायला, तुमचे गुडघेदुखी बरी व्हायला मदत होणार आहे. ज्यांना पोटाचे आजार आहेत किंवा ज्यांना गॅसचा प्रॉब्लेम आहे त्यांचा सुद्धा बरा होणार आहे. इथे तुम्ही दोन्ही पाय तुम्हाला पोटावरती आणायचे आहेत आणि दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि तुमच्या हाताने तुमच्या पायाला पोटावरती पुश करायचंय आणि हळूहळू श्वास घ्यायचाय मानवरती आणि इथे श्वास सोडायचा आहे आणि होल्ड राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly रिलॅक्स. जर तुम्हाला मान वरती घ्यायला त्रास होत असेल तर तुम्ही मान खाली ठेवून फक्त तुमच्या हाताने तुमच्या पोटावरती प्रेशर द्यायचंय आणि इथे तुम्हाला असं होल्ड राहायचंय. असं तुम्हाला होल्डिंग मध्ये 10-10 काउंट करून करा. 3 किंवा 4 सेट मारायचे आहेत. होल्ड राहायचं आहे. आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या डोक्याच्या पाठीमागे इंटरलॉक करून ठेवायचे आहे. दोन्ही पाय एकत्र आणायचे आहेत, जॉईंट ठेवायचे आहे आणि आपले दोन्ही पाय आपल्याला उजव्या साईडला ड्रॉप करायचे आहे आणि आपली मान आपल्याला डाव्या साईडला आपल्याला फिरवायची आहे. थोडा कमरेचा भाग आपल्याला इथे स्ट्रेच करायचा आहे आणि इथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला इथे होल्ड राहा, त्यानंतर आपल्याला रिलॅक्स व्हायचंय. दोन्ही पाय सेम तसेच एकत्र आले पाहिजे. त्यानंतर दोन्ही पाय डाव्या साईडला, मान उजव्या साईडला. थोडासा कमरेखालचा भाग आपल्याला स्ट्रेच करायचा आहे, पुढे घेऊन जायचा आहे. त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचंय, हळूहळू करा आणि ते होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करा, होल्ड राहा आणि त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. 1 2. यामुळे ना फ्रेंड्स तुम्हाला कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल, त्याच्यामुळे तुम्हाला ह्यासाठी आराम मिळणार आहे. त्यामुळे ही एक्सरसाइज सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर नक्की करा. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, तुम्हाला खूप रिलॅक्स वाटणार आहे. नक्की करून पहा. ज्या वेळेला तुम्ही तुमचे पाय खाली ड्रॉप करता त्यावेळेला तुम्हाला हा भाग स्ट्रेच करायचा आहे थोडासा. हात दोन्ही सरळ असे ठेवायचे आहेत, खाली वरती करायचे नाहीये. फक्त पाय आणि मानेची मुवमेंट झाली पाहिजे बस. असं तुम्हाला 10 किंवा 20 वेळा काउंट करायचं आहे. फ्रेंड्स, अशा ह्या सगळ्या ज्या काही एक्सरसाइज होत्या ना, मी ते तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हा माझा एक्सरसाइजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जर चांगला वाटला असेल तर नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा सांगा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये फ्रेंड्स तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर यानंतर आपण इथे थोडा वेळ प्राणायाम करणार आहोत. जर वेळ असेल तर 5 मिनिटं नक्की मेडिटेशन करा, तुम्हाला खूप छान वाटेल. पूर्ण दिवस तुमचा प्रसन्न जाणार आहे, छान जाणार आहे. त्यामुळे इथे थोडा वेळ मेडिटेशन करा. तुम्हाला जे काही टेन्शन असतील, जे काही आजार असतील ते ह्यामुळे नक्की बरे व्हायला मदत होणार आहे आणि तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये सुद्धा तुम्हाला नक्की मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथे शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहे, बॉडीला पूर्ण रिलॅक्स करायचं आहे आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडायचा आहे. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती ठेवायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
फ्रेंड्स, यानंतर मी 5 मिनिटं मेडिटेशन करणार आहे. याच्यात मी अनुलोम विनुलोम, कपालभाती, भ्रामरी प्राणायाम आणि शेवटला इथे मी ओम चॅन्टिंग करते. त्यामुळे फ्रेंड्स, जर तुम्हाला हा प्राणायामचा व्हिडिओ हवा असेल जर तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नक्की प्राणायामचा व्हिडिओ बनवेन. त्यामुळे फ्रेंड्स, आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये. धन्यवाद.